दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळाली विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार योगेश घोलप यांना ख्रिस्ती समाजाचा ठाम पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. congres एस सी सेलचे सचिव आणि महाराष्ट्र ख्रिस्ती समाजाचे अध्यक्ष तसेच सामाजिक कार्यकर्ता राजू वाघमारे यांनी पत्रकार परिषदेत ही घोषणा केली आहे.
देवळाली मतदारसंघामध्ये जे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत योगेश बबनराव घोलप यांना आम्ही ख्रिश्चन समाजाच्या वतीने, आमचा जो काही समाज आहे या समाजाच्या वतीने मी जो काही समाजाचा प्रतिनिधी म्हणून आणि जो या महाराष्ट्रामध्ये ख्रिश्चन समाजाचे जे मी काम बघतो त्याच्या वतीने या संघात असलेले आमचे ख्रिश्चन बांधव यांना आम्ही योगेश घोलपला जाहीर पाठिंबा जाहीर करत आहोत आणि सर्व ख्रिस्ती लोकांना एक आवाहन करत आहोत का त्यांनी सर्वांनी का योगेश घोलप याच्या याला जी याची निशाणी मशाल आहे या मशाल चिन्हाला मतदान करून याला जास्तीत जास्त मताने आपण निवडून द्याल अशी आम्ही अपेक्षा करतो. कोणत्याही याला ना बळी पडता, कोणत्याही कोणाच्या आश्वासनाला खोट्या बळी न पडता आपण सर्वांनी त्यांना मदत केली पाहिजे. कारण योगेश घोलप उमेदवार असा आहे का जो नाना घोलपचे सुपुत्र आहेत, पण नाना घोलप साहेबांनी आपल्या ख्रिश्चन समाजासाठी नेहमी धावपळ केलेली आहे आणि ख्रिश्चन समाजासाठी ते नेहमी उभे असतात. अशा व्यक्तीला आपण विसरता कामा नाही. आणि आपण जे महाविकास आघाडीमध्ये आपण बघितलं आहे, congres आहे, उद्धव साहेब साहेब उद्धव साहेब ठाकरे गट आपल्या बरोबर आहे आणि जे काही राष्ट्रवादीचा तुतारी आहे ते देखील शरद पवार साहेब आपल्या बरोबर आहेत. तर आपल्यासाठी जे लोक समाजासाठी उभे राहिले त्या लोकांना न विसरता आपण त्यांच्याकडे बघून सर्वांनी आपण त्यांच्याकडे एक मताने आपण योगेश घोलप यांना मदत केली पाहिजे आणि मतदान केलं पाहिजे.
राजू वाघमारे यांनी सांगितलंय की ख्रिस्ती समाजाचा योगेश घोलप यांना पूर्णपणे पाठिंबा आहे, कारण त्यांनी मतदारसंघातील विविध समाजांशी बांधिलकी जपली आहे. या पाठिंब्यामुळे महायुतीच्या उमेदवार सरोज अहिरे यांच्यासाठी ही निवडणूक अधिक कठीण होण्याची चिन्हे आहेत. महाविकास आघाडीचे नेते आणि कार्यकर्ते या पाठिंब्यामुळे अधिक आत्मविश्वासाने प्रचाराला लागले आहेत. या दरम्यान ख्रिस्ती समाजाच्या या निर्णयाने निवडणुकीतील वातावरण तापले आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.